ग्राम रक्षाच्या निवासा जाता पाहिले बाळक परिराजनंदन म्हणून धाक हटकावया अंतरले.
अंतरे महाराज त्या ठिकाणी काय वन रक्षक होते, काय त्या ठिकाणी सगळे म्हणजे राजाचा मुलगा होता. त्या ठिकाणी ते चाललं महाराज sir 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 sir. ते राजदूत म्हटले त्या ठिकाणी राजाच्या लेकरांना का म्हणाव, काय तर म्हटले अरण्य आहे, कुठं चालले सर फिरायला, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
परिबुद्धीचा त्यांनी वेग केला हेर मागे पाठविला.
हा
कोणी जाऊन त्वरे नरपाला सांगता ती तातडीने.
तातडीने त्या ठिकाणी म्हणजे कसं आहे महाराज, त्या ठिकाणी विचार केले महाराज. काही लोक त्या ठिकाणी म्हणजे बघितले आणि बघून त्या ठिकाणी म्हणजे राजाला सांगण्याकरता येऊ लागले.
हे महाराज भुवननाथ विपिनी गेला आपला सूत राया आयसा ऐकून वृत्तांत आला धावत तातडीने.
हा राजाला म्हटले त्या ठिकाणी म्हणजे राजे तुमचं लेकरू त्या ठिकाणी वनामध्ये गेलं बघा पळून. राजाला दुःख वाटलं महाराज. राजाला ज्या वाटेने गेला ना मुलगा त्या वाटेने त्या ठिकाणी पळू लागले
परितो चपळ विलक्षण म्हणे कोणी येईल धावून म्हणून मार्गाचे सोडून महाकाननी निघाला.
धावून. अरे चप्पल होता जालिंदरनाथ त्या ठिकाणी ह्या वाटेने गेला महाराज, ते वाट सोडली दुसऱ्या वाटेने चालला, कारण कोणतरी येईल मला धरून नेईल असं त्या ठिकाणी जालिंदरनाथ जाऊ लागले.
हे तवच्या विपिनी धरू साठी विचार झाली तणा अपाटी त्यात संचरता हेर दृष्टी चकुर झाले पाहता.
पाहता त्या ठिकाणी म्हणजे कसं आहे महाराज, आणि त्या ठिकाणी म्हणजे म्हणजे राजाला असं वाटलं त्या ठिकाणी म्हणजे इकडे ह्या वाटेने गेला, ह्या वाटेने नाही, तिकडे जा इकडे जा. राजा त्या ठिकाणी हुडकू लागले.
हे परितो योगेंद्र चपळ बहुत जाता जाता एक पर्वत त्याची दरी धरो सुत उत्तर दिशे चालिला.
हा उत्तर दिशा चालला महाराज, मोठं लट पर्वत लागलं, त्या पर्वताच्या ठिकाणी मागून त्या ठिकाणी उत्तर दिशेला जाऊ लागले.
एरीकडे नरपनाथ काननी निघाला शोध करीत
हा शाबास
परी शोध लागला दूरवर स्थानापर्यंत पुढे शोध लागेना.
लागे ना त्या ठिकाणी म्हणजे राजा सगळी सेना घेऊन त्या ठिकाणी म्हणजे हुडकत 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 आला. काही लोकांना पुसला इकडे लेकरू गेला का, हो गेलं ना गेलं ना गेलं ना असं म्हणतात. पर्वतापासून गेले महाराज, पर्वतापासून त्या ठिकाणी लेकराचा पत्ता लागला नाही. पुढे काय झालं,
पाहता परी बहु विपिन परिजालिंदराची न पावे दर्शन जैसा मोशाची धीर चंद्रमणी लोपतसे.
लोक तशामध्ये एवढा म्हणजे त्या ठिकाणी तेजपूत होता महाराज. अरे त्या ठिकाणी म्हणजे जालिंदर नाथाचं ज्या ठिकाणी दर्शन झालं ना, चंद्रापेक्षा त्या ठिकाणी चमचम चम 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 जळजळ चमकणारा होता. असं लेकरू कुंकड गेला म्हणावं असं विचार करू लागले.
आयसे झाले सकळासी निरशा निरासपणे ग्रामासी येथे झाले झाले आणि शोक करिता सकळानी.
त्या ठिकाणी म्हणजे तिथं करीत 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 सगळे त्या ठिकाणी म्हणजे हुडकीत हुडकीत गेले महाराज. एका त्या ठिकाणी गावामध्ये गेले, तिथं त्या ठिकाणी म्हणजे रात्र झाली, तिथं त्या ठिकाणी हुडकीत जाऊन थांबले.
रायाचा जनपाती आपुला आले सदना परिग्रह द्रवात आणि सुलोचना परमाट्टास करताती.
हा त्या ठिकाणी म्हणजे कसा भरवतरा आणि सुलोचना जालिंदरनाथाचे आई वडील होते महाराज. कारण लेकरू गेल्यानंतर त्या ठिकाणी अनिवार्य दुःख झालं. त्या ठिकाणी तो दोन्ही पती पत्नी घळ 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 रडू लागले.
बाळलीला खेळा दूत आठवणी गाता रुदन करी राव म्हणे अनुचित प्रसाद हातीचा पैगेला.
हा हातीचा प्रसाद गेला, देवाने दिला महाराज, त्या ठिकाणी घेऊन गेलो महाराज. लेकरू त्या ठिकाणी इकडे खेळत होतं, तिकडे खेळत होतं, मांडीवर खेळत होतं, देवा वाढ म्हणा, दूध दे म्हणा, दही दे म्हणा, असं त्या ठिकाणी अनेक त्या लेकराची आठवण करून दोघं पती पत्नी रडू लागले.
हे माते अग्नी झाला प्रसन्न हा माझे कर्म हातीचे गेले ती जतन काय करू उपाय हो.
हा आणि अग्नीने त्या ठिकाणी मला पवित्र लेकरू दिला, परंतु त्या ठिकाणी म्हणजे मला हातामध्ये धन दिला महाराज, माझ्या हातातलं धन निघून गेलं असं तो बाप बोलू लागला.
हा बाळक माझ्या अर्का समान तेज रूप वाटे मदन माता म्हणे खेळ उत्तम काय पूर्ण तयाचा काय बंधू तयाचा.
हा काय खेळ पूर्ण तयारचा महाराज. त्या ठिकाणी माता म्हणाली माझं लेकरू किती चांगलं होतं, अरे माझं लेकरू त्या ठिकाणी तेजपूज होतं महाराज, बाप म्हणणारा चम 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 जळजळ चमकणारा, असं त्या ठिकाणी आईबाप त्या लेकराचं गुणगौरव बोलू लागले.
आयसा करिता अट्टास परी अनिक सरदार पुचिलेश राया सदा भोवती नाना वाच युक्ती प्रयुक्ती करून या.
युक्ती प्रयुक्ती करण्यात त्या ठिकाणी अनेक परवा प्रधान आले महाराज. राजाची समजूत समजूत घातलेली अनेक प्रकारचं सांगू लागले, त्या ठिकाणी शांत करू लागले.
म्हणती राया नरोत्तमा जालिंदरायणी संभव तरी हा सेविता महाकानन त्यासी मरण नसेची.
हा त्याला मरण आहे त्या ठिकाणी तिथं आले महाराज. त्या ठिकाणी म्हणजे प्रधान वाचम्यान टीएम सगळे आले. राजाला म्हणू लागले त्या ठिकाणी आयुष्यामध्ये जन्मला आहे, अग्निकुंडातून जन्मला, त्या ठिकाणी त्याला मरण नाही, कारण तो चिरंजीव आहे, चांद सूर्य नाही पतोर, काही विचार करायचा नाही, काही तकलीफ करायचं नाही, म्हणजे दुःख करायचं नाही असं बोलू लागले.
हे आम्ही हे समुद्रवर यांची शोध करू आम्ही समस्त परी केव्हा तरी तुमचा सुत तुम्हा भेटल महाराजा.
आ त्या महाराज त्या ठिकाणी म्हणजे आम्ही एवढे सैन्य आहोत, त्या ठिकाणी म्हणजे तेवढे सैन्य त्या ठिकाणी म्हणजे कसं आहे, पर्वतामध्ये, नद्यामध्ये, खोऱ्यामध्ये, त्या ठिकाणी झाडावर पाडावर त्या ठिकाणी सगळीकडे शोध करू, तुमचं लेकरू तुम्हाला देतो, दुःख करू नका असं बोलू लागले.
तरी मी संशय करो ना
हा
धैर्य अर्गले ठेवा मना आयता युक्ती करो ना रायाची शांत करता ती.
वा वा रायाची शांत करताची त्या ठिकाणी सगळे जमले महाराज मंडळी राजवाड्यात. राजाला म्हटले तुम्ही धीर धरा, तुमचं मन शांत करा, कारण त्या ठिकाणी लेकरू कुठे जाणार नाही, लेकरू त्या शंभर टक्के तुमच्या येईल, तुम्हाला भेटल असं म्हणून राजाला शांत करू लागले.
येरीकडे जालंधर पर्वत धरी अति गुहार संचरला परिमहीवर काळोखीचा रात्र दाटली.
हा दाटली महाराज त्या ठिकाणी जालिंदरनाथ गेले महाराज पर्वतावर. पर्वतामध्ये भोयर होतं, त्या भोयरामध्ये गेले. रात्र काळ घोर त्या ठिकाणी रात्र असल्याने त्या ठिकाणी अंधकार, त्या अंधकारामध्ये जालिंदरनाथ लपून बसले.
हा दया माझी झाले विपरीत, विपिनी वनवा लागला बहुत,
शाबास,
पुढे ते कानन अग्नी जाळीत,
वा वा.
दया पाशी पातला.
दया पाशी पात्र्या त्या ठिकाणी म्हणजे मध्ये बसला महाराज पर्वतामध्ये. त्या पर्वतावर झाड पाड त्या ठिकाणी पशु पक्षी जलचर भूचर टा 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 सगळं चाललं आणि येऊन जालिंदरनाथापाशी थांबलं.
हे तव त्या दरीत जालिंदर निंदले पिला करणा पार, तो जवळी आला वैश्वानर
शाबास, वा वा.
तण भक्तावया कारणे.
तर्ण भक्षावया कारणे त्या ठिकाणी अग्नी त्या ठिकाणी कडकड कडकड सळ्या झाडं महाराज, झाडं त्या ठिकाणी म्हणजे सगळं गवत त्या ठिकाणी सगळ्या झाडी झालं आणि त्या गुहेमध्ये जालिंदरनाथ झोपल, त्यांना झोप लागत ती. अग्नीनं जालिंदरनाथाला पाहिलं आणि पुढे का झालं?
हे तो बाळ गोमटे देखील दृष्टी विस्मय करी आपुले पोटी, हे बाळ मम उदर जेठी उदय पावले होते की.
शाबास. त्या ठिकाणी अग्नीनं बघितला, त्या ठिकाणी हे बाळ माझं आहे. अरे त्या ठिकाणी म्हणजे याला त्या ठिकाणी काय धोका करायचं नाही, झोपलं माझा बाळ, माझ्या पोटाला जन्माला आलेला आहे. असं त्या ठिकाणी अग्नीनं जालिंदरनाथाला बोल लागला.
उत्तम ठाव पाहोनिया ते
शाबास,
सांडिले होते म्या गर्भाते,
वा वा वा.
येथे यावया कारण याते का पडले नकळे हो.
काय कारण न कळे त्या ठिकाणी म्हणजे मी असताना म्हणजे आणि त्या अग्नीमध्ये त्या ठिकाणी गर्भ टाकलं आणि टाकल्यानंतर इथं माझं लेकरू कसं आलं, कुंकून आलं, का झालं, इथे येण्याचं काय कारण आहे, अग्नी विचार करू लागला.
हे मग शांत हो मूर्ती म्हणते,
शाबास,
बाळत्वरे केला जागृत, आणखी घेऊन तुझे जाते कारण काय येते यावया.
जागृत. या वयात त्या ठिकाणी म्हणजे अग्नी त्या ठिकाणी आपला अग्नी शांत केला आणि आपलं रूप प्रगट केला महाराज. प्रगट करून त्या ठिकाणी लेकरापाशी गेला, लेकराला हलवून उठिला आणि उठून उठा त्या ठिकाणी इथं कसं आलं, काय कारण आहे ते याचं. अग्नीने जालिंदरनाथाला विचार लागला.
ये रूपा ओली दया दरे म्हणे कोण तुम्ही सांगा सत्वर.
त्या ठिकाणी म्हटले जालिंदरनाथाला उठिले, त्यानं म्हटलं काम उठिलो मला उठ्या झोपीत होतो मी. अरे त्या ठिकाणी तुम्ही कुठले कोण, तुमचं नाव काय, गाव काय, पुण्या गावचे, तुमचा तालुका, जिल्हा. त्यानं म्हटलं ते सगळे विचारून तुमचा बाप आणि माय मी हा म्हटला त्या ठिकाणी अग्नीनं असं त्या ठिकाणी जालिंदरनाथाला बोलू लागले.
हे ये रुमने जननी जनक कैसे होतील हर एक, मग तो मुळी उरी कदा पावते
हा अरे शाबास,
तया लागी सांगतसे.
जालिंदर नाथाला त्या ठिकाणी म्हटला त्या ठिकाणी तुझा बाप आणि माय मीच. जालिंदरनाथ म्हटला त्या ठिकाणी घडघडला मायबाप होत्यात त्या ठिकाणी म्हणजे कसं मायबाप आहे सांग असं त्या ठिकाणी म्हणजे जालिंदरनाथ त्या अग्नीला बोलला. अग्नी मुळापासून कथा सांगण्याकरता सुरुवात झाली, ते उद्या ऐका असं बोलू लागले.
आसो आता वैश्वानर
ह
पुढे पुढती लिहिता पत्र,
पत्र
ती कथा पुढे धुंडी कुमार मालू नरहरीचा सांगे की.
मारून हराळीचा सांगे की त्या ठिकाणी उद्याच्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी म्हणजे जालिंदरनाथाची कथा त्या ठिकाणी अग्नीनं सांगतील महाराज. पत्र लिहतील त्या ठिकाणी, पत्र त्या ठिकाणी अग्नीला देतील, ते उद्याच्या अध्यायामध्ये हाय असं त्या ठिकाणी बोलू लागले.
भावार्थ स्वस्ती श्री भक्ती कथा सार संमत गोरक्ष काव्य किम्यागार सदा परिपक्व भाविक चतुर एकादशाध्याय.
काय
श्री नवनाथ महाराज की जय.
महाराज की पुंडलिका.
पुंडलिका.